नमस्कार मंडळी, मराठमोळी अमेरिका याच्या एका नवीन एपिसोडमध्ये आपलं स्वागत. आज आपण पाहणार आहोत कॅनडाच्या एका मोठ्या शहराबद्दल ज्याचं नाव आहे Montreal. तर व्हिडिओ पाहण्या अगोदर कृपया लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तर मंडळी, Montreal हे कॅनडातल्या एका मोठ्या शहरांमधलं एक शहर असं मानलं जातं. पण याची सगळ्यात विशेषता ही आहे की हे पूर्णपणे फ्रँकोफोन किंवा फ्रेंच स्पीकिंग, म्हणजे जिथे फ्रेंच ही लँग्वेज बोलल्या जाते, ही भाषा बोलल्या जाते, असं शहर आहे. क्युबेक नावाच्या स्टेटमध्ये किंवा राष्ट्रात हे शहर आहे आणि मला असं वाटतं की क्युबेक ह्या राष्ट्राची ही आर्थिक राजधानीसुद्धा मानली जाते. दुसरी विशिष्ट गोष्ट या शहराबद्दल म्हणजे की या शहराला कॅनडा किंवा नॉर्थ अमेरिका, म्हणजे कॅनडा आणि नॉर्थ अमेरिकेचं युरोपसुद्धा म्हटलं जातं, कारण की इथलं आर्किटेक्चर हे युरोपियन स्टाईलचं आहे. म्हणजे की साधारणतः जी कलाकृती बिल्डिंगमध्ये किंवा शहराच्या आर्किटेक्चरमध्ये तुम्हाला साधारणतः नॉर्थ अमेरिकाच्या इतर शहरांमध्ये बघायला दिसेल, त्याच्या पूर्णपणे विपरीत, अद्भुत आणि वेगळी अशी मॉन्ट्रियलची आहे. बऱ्याचशा बिल्डिंग ज्या आहेत या खूप जुन्या आणि हेरिटेज व्हॅल्यू असलेल्या आहेत. जसं की तुम्ही पाहत आहात की एकदा का तुम्ही इकडच्या सिटीमध्ये आलात, ज्याला डाऊनटाऊन म्हणतो किंवा ज्याला आपण सिटी सेंटर म्हणतो, मेन एरिया जो आहे इथं, तिथे असं वाटतं की तुम्ही युरोपच्या कुठल्या तरी शहरात फिरत आहात.
मंडळी, बऱ्याचशा ज्या इमारती तुम्हाला यात दिसत आहेत या फ्रेंच रिनायसन्स जो काळ आपण म्हणतो त्या काळातल्या आहेत, म्हणजे अत्यंत जुन्या आहेत. त्या काळातल्या आहेत जेव्हा नवनवीन कॅनडा या देशाची स्थापना झालेली. मंडळी, जसं की मी सांगत होतो, फार जुन्या इमारती, फार जुने चर्चेस आणि एक अत्यंत राष्ट्रीय अभिमान जसा आपला महाराष्ट्र आहे तसा असलेला हा क्युबेक आणि हे Montreal शहर आहे. इथे मला असं वाटतं की 2026पासनं सगळे व्यवहार फ्रेंच या भाषेत करण्याचा तिथल्या सरकारने निर्णय घेतला आहे. जेव्हा तुम्ही इथे बघाल, जेव्हा तुम्ही इथे फिराल, तुम्हाला एक दिसेल की सगळे जे बोर्ड आहेत, सगळे साईन आहेत, ते सगळे फ्रेंच या भाषेत तुम्हाला दिसतील. लोक इथली बरीचशी इंग्रजी बोलत असली तरीही त्यांना फ्रेंच भाषा बोलणाऱ्यांना किंवा जे लोक फ्रेंच बोलतात त्यांच्याशी विशिष्ट एक लगाव आहे, त्यांच्यावर ते विशिष्ट प्रेम करतात. आणि जर का कोणाला क्युबेक या राष्ट्रात जायचं असेल किंवा मॉन्ट्रियलमध्ये फिरायचं असेल तर फ्रेंच हे जाणणं अत्यंत महत्त्वाचं. तर मंडळी, आपण आता बघत आहोत इथलं सुप्रसिद्ध चर्च, ज्याला की नोटर डेम असं म्हटलं जातं. अत्यंत जुनं आणि ख्रिश्चन धर्मात अत्यंत महत्त्व असलेलं असं हे चर्च आहे. तुम्हाला साधारणतः 10 ते 20 डॉलरमध्ये चर्च व्हिजिटेशन करता येतं, ज्याची लाईन मॉन्ट्रियलच्या डाऊनटाऊनमध्येच लागते. सकाळी जाणं सगळ्यात चांगलं, पण तुम्हाला जर याची खास मजा घ्यायची असेल तर नोटर डेमचा खास रात्रीचा जो शो असतो तो पाहणं हे खूप मोठं भाग्य समजल्या जातं.
तर मंडळी, सुंदर इमारती, सुंदर आर्किटेक्चर आणि फ्रेंच संस्कृतीची छाप तर Montrealला आहेच, पण Montrealचं जेवण हे अतिशय सुप्रसिद्ध असं मानलं जातं, जे आपण आता या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मंडळी, आपण आलो आहोत एका व्हेजिटेरियन सिरियन हॉटेलमध्ये, जे इथलं खूप चांगलं आणि गाजलेलं हॉटेलांपैकी एक आहे. विशेषतः म्हणजे इथले जितकेही पदार्थ जरीही मटणासारखे, नॉनव्हेजसारखे दिसत असले तरीही ते पूर्णपणे व्हेजिटेरियन आहेत. तर मंडळी, जसं मी तुम्हाला सांगत होतो की Montreal हे अतिशय सुप्रसिद्ध आहे त्याच्या जेवणाबद्दल आणि तिथल्या फूड टूर्सबद्दल. आता आपण पाहत आहोत असाच एक फूड टूर जो मी घेतलेला एलेहँड्रा नावाच्या एका मेक्सिकन बाईबरोबर, जी अत्यंत छान गाईड आहे आणि Montrealच्या ज्या खासम खास गोष्टी, ज्या प्राचीन खान्यावळ आहेत, त्यांचा टूर ही अरेंज करते, ज्यात की ही अनेक ऐतिहासिक इमारत, ऐतिहासिक खाद्यपदार्थ आणि मॉन्ट्रियालच्या इतिहासाबद्दल आणि वेगळ्या ज्या लोकलला माहीत असणाऱ्या गोष्टींबद्दल सांगते. तर मंडळी, त्या फूड टूरचं एक मोठं आकर्षण म्हणजे हे बेगलचं दुकान, जे मला असं वाटतं की सगळ्यात जुनं फ्रेश बेगल बनवणारं असं दुकान आहे पूर्ण कॅनडामध्ये, जिथे की तुम्हाला गरमागरम फ्रेश भट्टीतले बेगल भेटतात, जे तुम्हाला कॅनडात कुठेच भेटणार नाही. आणि दुसरं आकर्षण म्हणजे कॅनडातला सुप्रसिद्ध पदार्थ ज्याला पुटीन म्हणतात, जे की फ्रेंच फ्राईज या पदार्थाचा कनेडियन प्रकार आहे. त्याचं सगळ्यात चांगलं रूपांतर या दुकानात तुम्हाला भेटतं. तर मंडळी, फूड टूर्स व्यतिरिक्त मॉन्ट्रियालचे बस टूर्स हे अतिशय सुप्रसिद्ध आहेत आणि एक फार चांगला मार्ग आहे जेणेकरून तुम्ही या शहराचा आनंद घेऊ शकता. बरेचसे टूर ऑपरेटर्स तुम्हाला मोठमोठ्या वेबसाईट्सवर दिसतील. जे मंडळी, जितके चांगल्या रेटिंगचे टूर ऑपरेटर्स आहेत त्यांच्यासोबतच टूर घेणे हे मी तुम्हाला रेकमेंड करतो, याचा मी तुम्हाला सल्ला देतो, कारण त्यांच्याकडे ते गाईड्स आहेत जे तुम्हाला एकदम सहज भाषेत, इंग्लिश, फ्रेंच दोन्ही भाषेत तुम्हाला या शहराबद्दल माहिती देतात आणि या शहराचा ऐतिहासिक महत्त्व, या शहराच्या इतिहासाबद्दल एक फार छानपणे सहज 2 ते 3 तासात तुम्हाला कळवतात. मंडळी, एक विशिष्ट टिप्पणी आपल्या सगळ्यांसाठी की Montreal हा हिवाळ्यात सुंदर आहे, पण उन्हाळ्यात याची मजा वेगळीच आहे. त्यामुळे मी तुम्हाला हाच सल्ला देईल की तुम्ही उन्हाळ्यात येणं हे तुमच्यासाठी जास्त चांगलं राहील, कारण की तुम्ही आरामात फिरू शकता थंडीचा त्रास न घेता.
So we are approaching Candy's Courtyard. Place, you know. And they just restore and improve the front. Now it's not clear because there's snow, but in the summer there's a lot of flowers here and grass.
तर मंडळी, या टूरची खासियत हे जुनं Montreal, ज्याला ओल्ड Montreal असं म्हणतो, ते तर आहेच, पण Mont royal म्हणजे मॉन्ट्रियलच्या बाहेरचा जो पहाड आहे तो सुद्धा आहे, जेणेकरून की तुम्हाला मॉन्ट्रियलचा पूर्ण 360 view बघायला भेटतो.
It's very nice. And there's Mont Tower and there's a carillon on the top of the Canadian Shield. The part of the Canadian Shield located in Quebec is called Laurentides. This is where we can see it there if it's not too cloudy. It's not clear because there's cloud, but believe me, it's mountains. More you go to the east, closer the Laurentides are to the river.
इथेच याचा tour समाप्त होतो.
So if you go to Quebec City someday, you will see the landscape there is very different. It's not flat like here. Quebec City itself is built on the top of a cliff.
तर मंडळी, आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि परत एकदा कृपयाने लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.